डिले स्प्रे वापरला आणि लिंगाची ताठरता गेली अशा स्वरूपाची एक कमेंट आपल्या यूट्यूब चॅनलवरती एका व्हिडिओवरती आलेली आहे. या कमेंटचं उत्तर ऑलरेडी मी दिलेलं आहेच, परंतु नेमकं सत्य काय हे सांगण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ आहे. याचबरोबर डिले स्प्रे म्हणजे नेमकं काय, ते कार्य काय करतं, लिंगावर याचा परिणाम काय होतं, कसा वापरावा, कोणती काळजी घ्यावी, याचबरोबर याचे काही साईड इफेक्ट असतात का, याबद्दल देखील संपूर्ण माहिती थोडक्यात आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ नेहमीप्रमाणे माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक कराच, चॅनललाही सबस्क्राईब कराच, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला बिलकुल विसरू नका. नमस्कार, मी डॉक्टर विनायक शिंदे आणि आपण पाहत आहात doctor Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. डिले या शब्दाचा शब्दशः अर्थ काय, तर उशीर. मग डिले स्प्रे म्हणजे काय, तर यामध्ये काही टॉपिकल ॲनेस्थेटिक स्प्रे असतात, म्हणजेच संवेदना कमी करणारी औषधी द्रव्य असतात, यालाच भूलद्रव्य देखील म्हणू शकता. म्हणजे जेव्हा हा स्प्रे शरीराच्या एखाद्या भागावरती लावला जातो तेव्हा त्या भागाची संवेदना तात्पुरती कमी होऊ शकते. मग हे डिले स्प्रे कार्य कसे करतात? जेव्हा लिंगाच्या टोकाला हा स्प्रे यूज केला जातो तेव्हा त्या ठिकाणचे असणारे नर्व सिग्नल हे तात्पुरते कमी होतात, लैंगिक भावना कमी होते, त्यामुळे वीर्यस्खलन म्हणजेच इजॅक्युलेशन हे उशिरा होते. म्हणजे ज्या व्यक्तीमध्ये प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास आहे, म्हणजेच शीघ्रपतनाची समस्या आहे, अशा व्यक्तींमध्ये हा डिले स्प्रे वीर्यपतन उशिरा होण्यासाठी कार्य करू शकतो. डिले स्प्रेमुळे संवेदना कमी होऊन शीघ्रपतनसारख्या समस्यामध्ये याचा फायदा होऊ शकतो, परंतु याचे काही साईड इफेक्ट देखील आढळून येतात. याच्या सततच्या वापरामुळे संवेदना खूपच कमी होऊन लैंगिक उत्तेजना कमी मिळाल्यामुळे इरेक्शन प्रॉपर येत नाही आणि पुढे जाऊन इरेक्टाईल डिस्फंक्शन होण्याची शक्यता असते. याचबरोबर दुसरा साईड इफेक्ट असा की पार्टनरच्या त्वचेला लागल्यामुळे त्या ठिकाणची स्थानिक संवेदना कमी होणं, ॲलर्जी, जळजळ, खाज इत्यादी सारख्या समस्या उद्भवू शकतात. याचबरोबर शरीरात जर त्याचं अतिशोषण झालं तर त्यामुळे काही सिरियस साईड इफेक्ट देखील आढळून येऊ शकतात, परंतु अशा घटना खूपच कमी आहेत. याचबरोबर नेक्स्ट साईड इफेक्ट जो आहे तो म्हणजे मानसिक. एखाद्या व्यक्तीला याची जास्त सवय लागली किंवा वारंवार याच्यावरतीच जर अवलंबून राहिला तर याच्यामध्ये मनात नेहमी सतत चिंता लागून राहते की आपला परफॉर्मन्स व्यवस्थित होईल का नाही. त्यामुळे परफॉर्मन्स एन्झायटीमुळे पुढे जाऊन सायकोजेनिक ईडी होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. अशा प्रकारचे साईड इफेक्ट देखील डिले स्प्रेमुळे होऊ शकतात. त्यामुळे याचा वापर योग्य प्रकारे होणं खूप गरजेचं आहे. याचा वापर कसा करावा किंवा कोणती काळजी घ्यावी?
पहिली गोष्ट म्हणजे याची खरंच आवश्यकता आहे का हेही जाणून घेणं खूप गरजेचं आहे. वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेतला गेला पाहिजे. डॉक्टर सल्ला तुम्हाला काय देऊ शकतात की याचा वापर एक ते तीन स्प्रेच करावा, म्हणजे एक दोन तीन, एक ते तीन स्प्रेच करण्यात यावे, यापेक्षा अधिक स्प्रे करता कामा नये. दुसरी गोष्ट म्हणजे स्प्रे केल्यानंतर कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं थांबणं आवश्यक आहे. संबंधापूर्वी तो स्प्रे पूर्णपणे स्वच्छ केला गेला पाहिजे, ज्यामुळे शरीरामध्ये त्याचे शोषण कमी प्रमाणात होईल किंवा शोषला जाणार नाही. याचबरोबर जखम झाली असेल तर त्या ठिकाणी स्प्रे करता कामा नये, काही साईड इफेक्ट आढळून येण्याची शक्यता असते. याचा सततचा किंवा दररोज वापर करता कामा नये. सततच्या वापरामुळे किंवा दररोजच्या वापरामुळे याची संवेदनशीलता अतिशय कमी होऊ शकते आणि तुम्हाला पुढे जाऊन इरेक्टाईल डिस्फंक्शन सारख्या समस्या उद्भवू शकतात. तुम्हाला नेहमी नेहमी अशा स्प्रेवर अवलंबून राहायची आवश्यकता लागत असेल तर कृपया वेळच्या वेळी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घेण्यात यावा. मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की डिले स्प्रे हा एक तात्पुरता उपाय आहे. तुम्हाला जर समस्या वारंवार येत असतील तर कृपया तुम्ही डॉक्टरांना जाऊन अवश्य भेटा. डॉक्टर तुमच्या व्याधीचं निश्चित निदान करतील, तुमच्या व्याधीनुसार इतर पर्याय देखील सुचवतील, योग्य ते औषधोपचार सांगतील. डॉक्टरांच्या सल्ल्यानेच औषधे कृपया घेण्यात यावी. स्वतःच्या मनाने औषधोपचार करू नयेत. चांगल्या सवयी आत्मसात कराव्यात, वाईट सवयी सोडून द्याव्यात, योग्य ते जीवनशैलीमध्ये बदल करावेत. आहार, व्यायाम आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधोपचार अशा पद्धतीने जर तुम्ही पुढे गेलात तर तुमच्यामध्ये सकारात्मक बदल नक्की होतील. तुमचं लैंगिक आरोग्य महत्त्वाचंच आहे, परंतु यामध्ये डिले स्प्रे असेल किंवा यासारखी काही साधनं वापरताना त्याची योग्य ती माहिती असणं आवश्यक आहे. याचबरोबर कोणती काळजी घ्यायची हे देखील माहिती असणं आवश्यक आहे. याचबरोबर आणखी एक गोष्ट मी सांगू इच्छितो की इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे लिंगाची ताठरता जाणे, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणजे शीघ्रपतन होणे, यासारख्या समस्यांवरती आपल्या या यूट्यूब चॅनलवरती खूप छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केले आहेत. त्या सर्व व्हिडिओंची प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्या प्लेलिस्ट याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येतील. कृपया आपण ती प्लेलिस्ट अवश्य पाहावी, तुम्हाला नक्की चांगली माहिती मिळेल. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडा जरी फायदा झाला असेल, थोडी जरी चांगली माहिती मिळाली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा. याचबरोबर तुमच्या काही शंका असतील तरी देखील तुम्ही इथे विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा doctor Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.